नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे मला मी व्हिडिओ आता जास्त सोडत नाही आहे, कारण की कामाची दगदग जरा जास्त वाढल्या गेली, म्हणून व्हिडिओ सोडायला थोडासा वेळ लागतो आहे मला. पण असं बंदच नाही केलं. एका दादाची कमेंट आली की तुम्ही बंद केलं का व्हिडिओ बनवायचं, पण असं काही नाही, बंद नाही केलं, जसं टाईम भेटेल तसं बनवते मी. तर काय बोलायचं होतं हे बघ, अशी विसरून जाते मी. हां, गेल्या वेळेस मला एक कमेंट आली, मी डिलीट मारले ते. तर काय बोलल्या गेलं, तुमचा नवरा तुम्हाला व्हिडिओ बनवायला कशी परवानगी देतो, आणि ते पण सोशल मीडियावरती. त्यांना असं काहीच वाटत नाही की आपली बायको सोशल मीडियावरती व्हिडिओ बनवते. तुम्हाला सांगू, माझी फॅमिली अशी आहे ना, सून, मुलगी, आई, बहीण सगळ्याला समान मानल्या जातं, असं आहे माझ्या फॅमिलीमध्ये. शकची भावना कोणाच्याच मनात नाही. सरळ आणि साधे माणसं आहेत माझ्या घरातले. आणि मी माझ्या घरातल्या माणसांना बाहेरच्या लोकांनी कुणी बोलावं असा कधीच चान्स देत नाही. तर माझा नवरा काही बोलण्याची, माझे सासू सासरे काय बोलण्याचा सवालच येत नाही, कारण की त्यांचे तसे मन जिंकून राहते मी. त्यांच्या मनाविरुद्ध कोणची गोष्ट करत नाही मी. व्हिडिओ जरी बनवायचे म्हणले ना, त्यांना जसे आवडतात तसेच बनवायचे, त्यांच्या मनाविरुद्ध चालायचं नाही कधी. आणि ते कशाला काय म्हणते मला, माझी अख्खी फॅमिली सोशल मीडियावर आहे, पूर्ण फॅमिली व्हिडिओ बनवते माझी, आणि मलाच कशाला काय म्हणते ना, कारण की त्यांच्या मनामध्ये वाईट हेतू येतच नाही कधी. चांगल्या माणसांच्या मनामध्ये चांगलंच येणार कधी पण, आणि घाण लोकांच्या मनात घाणच विचार येत राहणार. मग ते किती साफ करायला जाते, मन घाण ते घाणच राहणार. किती जरी त्याने प्रयत्न केला ना, नाही मी आता असं बोलणार नाही, असं मी बायकोला काय म्हणणार नाही, पण काय असतं, त्याला ती घाण सवय असते, ते घाणीतच जाणार आणि घाणच बोलणार. ते असल्याला किती समजून सांगायला. तसा माझा नवरा नाही आहे, विश्वास पाज आहे माझा नवरा. घरातले लोक पण सगळे. त्याच्यासाठी आपण आपल्या लोकांना बाहेरच्या लोकांना येऊन बोलावं हा चान्स कधी द्यायचा नाही. आपलं जे पण काय असेल ते आपल्या घराच्या आतच, भांडण कोणाचं काय, घरातल्या गोष्टी ते चार भिंतीच्या आतच ठेवायचे. काय फायदा नाही हो कोणाला सांगून.
लोक लय विचित्र आहेत. आपण रडून सांगायला जातो, काय बोलायला जातो, त्या गोष्टीचा फायदा उचलतात लोक. अशा काही गोष्टी बोलायसारख्या नसतात लोकांना. त्या सगळे घरातल्यांना सगळ्यांना समजून घेणं आणि त्यांच्या संग आपण कसं राहणं हे आपल्याला कळलं पाहिजे. खरं आहे का नाही? मी तेच करते. माझ्या घरातल्यांना काय नाही आवडत आणि काय आवडतं ह्या गोष्टीवर विचार करते आणि पुढं चालते. बावळटपणाचा विचार कधी करीत नाही मी आणि लोकांचं तर मुळातच ऐकत नाही मी कोणाचं. घरातले काय विचार जरी घ्यायचे म्हणलं ना, मी माझेच विचार घेते. नवऱ्याला सांगून बघायचं, त्यांना नाही आवडलं तर समजून सांगायचं. असं काही नाही, ते ऐकतातच, त्यांना माहिती आपली बायको जे पण बोलणार ना चांगल्यासाठीच बोलणार. असं काम आहे माझ्या नवऱ्याचं. आणि माझा नवरा कशाला काय म्हणेल, कधी त्यांना उलटून बोलत नाही, ते पण मला कधी उलटे बोलत नाही की बायको आहे आणि तिला शिव्या दिल्यात आणि तिला वाईट बोललं आहे, असं कधीच नाही. तुम्हाला काय वाटतं आमची भांडणं होते? कधीच नाही. त्यासाठी ना विचार करून हा संसार हा संसाराचा गाडा लय मोठा आहे. एकदा कलंडला ना की कलंडला, त्याला उभं राहायला लय वेळ लागतो. त्याच्यासाठी उभा आहे ना तिथे उभाच ठेवायचा शेवटपर्यंत ना. कमीच पडतं त्या संसारात, शब्द म्हणा, पैसा म्हणा, सगळं कमीच पडतं. तिथं साथ देणं घरच्या लक्ष्मीचं काम आहे. खरं आहे की नाही? त्याच्यासाठी माझा नवरा मला कधी शब्दांनी बोलत नाही का व्हिडिओ बनवते म्हणून, कधी दुखवत नाही, कधी शिवी देत नाही. आणि तुम्ही मला म्हणता तुमचा नवरा कशी तुम्हाला परवानगी देतो व्हिडिओ बनवायला? कारण की एकदम सरळ आणि साधा माणूस आहे, देवासारखा माणूस आहे माझा नवरा. तुम्ही काय सांगता मला?